Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील ST प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत ते जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता एक आनंदाची बातमी आहे आणि आदिवासी विकास विभागाला महाराष्ट्र शासनाने जी सूचना दिलेली आहे त्या संदर्भात जे परिपत्रक आहे त्या परिपत्रकामध्ये ज्या काही गोष्टी दिलेल्या आहेत त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवत आहे. नंतर जाहिरात या 3 महिन्यामध्ये ही जाहिरात येणार आहे, किती पदांची जाहिरात येणार आहे, अधिसंख्य पदावरती कोणत्या कोणत्या विभागातील ही पदं भरली जाणार आहेत, अशा विविध पदांची माहिती आपण या युट्यूबच्या चॅनलमध्ये आपण घेणार आहोत किंवा या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर पहिल्यांदा माझ्या चॅनलला आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला हे जे अपडेट आहे ते अपडेट आपल्याला कायमस्वरूपी देता येणार आहे आणि तुम्हाला सांगता सुद्धा येणार आहे. तर बघा, 25 सप्टेंबर 2025 हे परिपत्रक आहे आणि ही प्रति अवर मुख्य सचिव, प्रधान सचिव आणि सचिव मंत्रालयीन प्रशासकीय विभाग या सर्वांना पाठवलेल्या, प्रधान सचिव जे मंत्रालयात असतात त्यांना ते पाठवलेला विषय आहे अनुसूचित जमातीचा दावा सिद्ध करू न शकलेल्या अधिकारी कर्मचारी अधिसंख्य पदावर वर्ग करण्याबाबत व अशी रिक्त होणारी पदे अनुसूचित जमातीमधील व्यक्तीमधून भरण्याबाबत असा जो परिपत्रक आहे हे परिपत्रक निघालेलं आहे आणि अशी सूचना प्रशासन म्हणजे आदिवासी विकास विभागाचे जे अवर सचिव आहेत त्या सर्वांना पाठवलेला आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, 3 महिन्यामध्ये ही संपूर्ण भरती करण्यात येणार आहे असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्या बैठकीमध्ये पहा काय म्हटलेलं आहे, 5 तारखेला ही बैठक झाली होती सप्टेंबर महिन्यात. सदर अधिसंख्य पदांमुळे रिक्त झालेली पदे भरण्याबाबतची जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबतची कारवाई 3 महिन्यात करण्याबाबत असं स्पष्ट या ठिकाणी उल्लेख आहे की 3 महिन्यात तुम्हाला जाहिरातीची जी कारवाई आहे ती करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे तुम्ही अभ्यास करत आहात आणि ट्रायबल जे विद्यार्थी आहेत, अनुसूचित जमातीचे जे विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना सुगीचा काळ येणार आहे आणि सुगीच्या काळामध्ये आपल्याला आपली स्वतःच जे काही अभ्यास करून आपली पोळी भाजून घ्यायची आहे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे, कारण आपल्याला याशिवाय पर्याय नाही. गेल्या 5 वर्षापासून 6 वर्षापासून जे विद्यार्थी अभ्यास करत आहेत त्यांना ही सुवर्ण संधी असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे आता अभ्यास सुरू केलेला आहे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. म्हणजे जे आपली जी जागा होती अधिसंख्य म्हणजे काय ते एक लक्षात घ्यायचं आहे. अधिसंख्य म्हणजे जे अनुसूचित जमातीतून काही व्यक्ती येत नव्हते आणि त्यांनी खोटे जे प्रमाणपत्र बनवले, जात वैधता प्रमाणपत्र असेल किंवा कास्ट सर्टिफिकेट असेल, आणि आज जेव्हा डिपार्टमेंटने अशा ज्या गोष्टी दिसलेल्या आहेत की असं कुठेतरी बोगस माणसं त्या ठिकाणी येत आहेत आणि अशा वेळेला जेव्हा पडताळणी झाली तेव्हा ते फसलेले आहेत आणि ते आपले जात वैधता प्रमाणपत्र किंवा बाकी ज्या गोष्टी आहेत ते सादर करू शकलेले नाहीत. तर अशामुळे काय झालेलं आहे, तर हे जे शिक्षक आहे, हे जे काही व्यक्ती आहेत यांना काय केलेलं आहे, तर यांना अधिसंख्य केलेलं आहे, त्यांना कंत्राटीवरती ठेवलेलं आहे, त्यांना पदोन्नती मिळणार नाहीये, त्यांना जसं आहे तसंच त्यांनी ठेवलेलं आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टाचा हा आदेश आहे 2019चा, तर मग त्या 19लाही सुद्धा अधिसंख्य पदं या ठिकाणी काढलेली होती, परंतु काहीच प्रमाणात ही अधिसंख्य पदं भरलेली होती, जे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे सर्व गोष्टी झालेल्या होत्या. पण त्या 19 नंतर आता 4 ते 5 वर्ष होऊन गेलेली आहेत, अजूनपर्यंत भरतीचा पत्ताच नाही. कारण जे शासनाच्या माध्यमातून काही भूमिका घेणारे असतील व्यक्ती जवळचे असतील, त्यामुळे ह्या थांबवण्यात आलेल्या होत्या असं या ठिकाणी स्पष्ट होत आहे. पुन्हा शासनाच्या माध्यमातून ही भरती पुन्हा 3 महिन्याच्या आत येणार आहे. मग कोणकोणत्या विभागात भरती होणार आहे ते आपण विभाग पाहणार आहोत. बघा, खूप साऱ्या जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे आणि प्रत्येक विभागाच्या तुमच्या क्लास 4 पासनं तर क्लास 1 पर्यंतच्या जागा या अधिसंख्य पदावरती आहे, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. म्हणजे ज्या ज्या विभागाचं तुम्ही ज्या ज्या विभागाची तुम्ही तयारी करत आहात त्या सर्व विभागामध्ये तुम्हाला संधी भेटणार आहे. आणि जागा किती असणार आहे लक्षात घ्या, अधिसंख्य जी पदं केलेली आहेत किती आहे, 6860 अधिसंख्य पदे आहे. विचार करा, 6860 पदं, त्यापैकी 1300 ते 1400 पदं या ठिकाणी भरलेली आहेत. म्हणजे तेवढे मायनस करून ज्या काही जागा राहतील शिल्लक राहतील 5000 पेक्षा जास्त जागा ह्या या अधिसंख्य जागा आहेत, म्हणजे 5000 पेक्षा जास्त पदांची भरती या ठिकाणी होणार आहे. मग या भरती कोणत्या कोणत्या विभागाची होईल, तर भरती सर्वच विभागातल्या जागा आहेत, लक्षात घ्यायच्या आहे. PWD, sanitation department, स्वच्छता डिपार्टमेंट, नंतर वॉटर सप्लाय डिपार्टमेंट, नंतर आहे चाइल्ड हेल्थ डिपार्टमेंट, आरोग्य विभाग, नंतर नागरी विभाग, नंतर आपले ट्रायबल डेव्हलपमेंट, आपला जो विभाग आहे ट्रायबल डेव्हलपमेंट विभाग, आदिवासी विकास विभाग, नंतर स्किल डेव्हलपमेंट, नंतर tourism and cultural affairs, social justice सामाजिक न्याय विभाग, नंतर मृदा आणि जलसंधारण, नंतर महसूल विभाग, नंतर स्कूल डिपार्टमेंट म्हणजे आपले शिक्षण विभागामध्ये, नंतर रेव्हेन्यू डिपार्टमेंट, नंतर महाजनको मध्ये आहे, नंतर रुरल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट, यातील सर्व जेवढे पद आहेत तेवढ्याही पदांवरती ही भरती केली जाणार आहे. कारण हे लक्षात घ्यायचं आहे की 6860 पद जर संख्या असेल तर क्लास 4 पासून सुद्धा या लोकांनी काय केलेलं आहे, बोगस डॉक्युमेंट, बोगस जात वैधता प्रमाणपत्र देऊन एसटीच्या नावाचा यांनी फायदा घेतलेला आहे, एसटी रिझर्वेशनचा फायदा घेतलेला आहे आणि यामुळं या लोकांना अधिसंख्य केलं जाणार आहे आणि त्या ठिकाणी नवीन भरती केली जाणार आहे. तर यामध्ये ज्या ज्या परीक्षेची तुम्ही तयारी करतात या येत्या 3 महिन्याच्या आत ही जाहिरात येऊन 6-5 हजार पेक्षा जास्त पदांची जाहिरात आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो जागा नाहीत असं म्हणू नका. जेवढे एसटी विद्यार्थी आहेत, ज्या ज्या लायब्ररीमध्ये तुम्ही अभ्यास करताय, ज्या ज्या क्लासमध्ये तुम्ही क्लास करत आहात तर आपल्याला 100% देऊन आपला अभ्यास करायचा आहे आणि या भरतीमध्ये आपण 100% लागलो पाहिजे यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण अभी नहीं तो कभी नहीं विद्यार्थी मित्रांनो, याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. ज्या विद्यार्थ्यांचं एज पार होत आहे, ज्या विद्यार्थ्यांचा वेळ निघून गेलेला आहे, स्पर्धा परीक्षेनं आतापर्यंत त्यांना पोस्ट दिलेली नाही, अशा सर्व आदिवासी बांधवांना सांगू इच्छितो की ही संधी आहे, या संधीला गमावू नका. कारण ही संधी जर तुम्ही गमावली तर पुन्हा अशा जागा येणं शक्य नाही. म्हणून 5000 पेक्षा असणाऱ्या या जागा आहेत, या जागेंवरती आपल्याला आपण लवकरात लवकर आपला कसं या ठिकाणी पोस्ट काढता येईल ते सुद्धा बघा. आणि जो कॉमन सिलेबस आहे, कॉमन सिलेबस म्हणजे मराठी असेल, इंग्रजी ग्रामर असेल, मराठी ग्रामर असेल, करंट अफेअर्स असेल किंवा इतर जीएस वगैरे असेल, तर हे जो तुम्ही अभ्यास केलेला आहे पुन्हा रिव्हिजन करा, पुन्हा जुनी पेपर चेक करा, जुने पेपर PYQ चा अभ्यास करून या सर्व गोष्टी करणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि हीच एक भरती जी आहे 5000 पेक्षा जास्त आहे. अशा वेगवेगळ्या विभागामध्ये ही भरती केली जाणार आहे, जे विभागाचे तुम्हाला नाव सांगितलेले आहे. आणि प्रत्येक विभागामध्ये कुठं ना कुठं तरी अधिसंख्य पद आहेत, त्यामुळे आपली त्या ठिकाणी वर्णी लागली पाहिजे, यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. हेच आजचं अपडेट होतं विद्यार्थी मित्रांनो. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं आहे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. हे जे परिपत्रक आहे मी Snehnils Art Of Teaching च्या ग्रुपला मी शेअर करतो आहे. दोन्ही ग्रुप आहेत आपले, एक टेलिग्रामचा आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे. आणि अशाच जे काही जाहिराती आहे किंवा जे ऍड आहेत किंवा बाकी ज्या शैक्षणिक मार्गदर्शन आहे यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.